अशा बातम्या प्रसार काय नाराजी काय?
नाराजी असण्याचं तसं काय कारण मोठं नव्हतं, परंतु आम्हाला सक्रिय केलं जात नाही, सांगितलं जात नाही, मिटिंगचं आमंत्रण दिलं जात नाही. आम्ही ज्या उद्देशाने या पक्षामध्ये आलो ते का आलो की आम्हाला नगरपालिका जिंकायची. आम्हाला शिंदे साहेबांनी स्वतः स्वतः मुख्यमंत्री साहेब जेव्हा आम्ही तीन भेटी झाल्या, त्या तीन भेटीमध्ये आमचे सगळे त्यांनी प्रस्ताव मान्य केले. मान्य केल्यानंतर आमच्या सगळ्या नगरसेवकांनी व इतर लोकांनी, इतर जे कोण होते त्यांनी सांगितले की हे नगराध्यक्षाचे चिपळूणचे उमेदवार आहेत. मग त्यांनी मग सगळे इतिहास काढला, त्यांनी माहिती पण घेतली होती, कारण आमच्या तीन भेटी झाल्या होत्या. त्यावेळेला ते बोलले तुमच्या म्हणण्याप्रमाणे सगळं होणार आहे, तुम्ही कामाला लागा. आम्ही कामाला लागताना आम्हाला पक्षाचं ध्येय धोरण सांगितलं जात नाही, आम्हाला पक्षामध्ये त्यामुळं सामील होता येत नाही, त्यामुळे आम्ही आपोआप बाजूला सरकत गेलो. हे कारण मेन आहे. आम्हाला पक्षामध्ये घेतलं पाहिजे, बोलवलं पाहिजे, काम सांगितलं पाहिजे, जबाबदारी दिली पाहिजे, हे आमच्यावर दिली जात नव्हती. आता समजा कोण मंत्री मंत्री महोदय आले तर आम्हाला माहितीच नसायचं, आम्हाला कळवायचंच नाही. आणि आता काल उमेश सकपाळ साहेबांनी आम्हाला असं सांगितलं की मी व्हॉट्सअपला टाकतो. व्हॉट्सअप हा काय तुमचा निमंत्रण होऊ शकत नाही. तुम्ही ज्या वेळेला शहराचे अध्यक्ष असता, कोणी असेल, उमेश शेठवर मी आरोप करतोय किंवा आक्षेप घेतोय असा भाग नव्हे. उमेश सुद्धा आमचा माणूस आहे, माझ्या जवळचा माणूस आहे. पण ज्या वेळेला आपण एखादी तालुका अध्यक्ष किंवा शहर अध्यक्ष कोणी पण असेल त्यांनी अधिकार दिले पाहिजे सेक्रेटरीना की तुम्ही प्रत्येकाला फोन लावून प्रत्येक पदाधिकाऱ्याला सांगायचं, बा कोण सुधीर शिंदे आहे त्याला तुम्ही फोन लावून सांगा, आणि सुधीर शिंदेवर परत जबाबदारी द्यायची की तुम्ही तुमच्या सर्व सहकाऱ्यांना आणि कार्यकर्त्यांना येताना घेऊन या, ही तुमच्यावर जबाबदारी आहे साहेब, असं प्रत्येकाला सांगितलं पाहिजे. जे कोण शंभर कार्यकर्ते असतात त्या शंभर कार्यकर्त्यांना तुम्ही सांगितलं तेव्हा ते तुमच्या आपल्या मिटिंगला किंवा कार्यक्रमाला एक चार पाच चार पाच जण प्रत्येक जण कार्यकर्ते घेऊन आला तर आपोआप शंभरचे पाचशे होतात. मी काँग्रेसचा अध्यक्ष होतो, मी युवक काँग्रेसचा चौदा वर्ष अध्यक्ष होतो, मी बेसिक काँग्रेसचा मी सहा वर्ष अध्यक्ष होतो. काँग्रेस त्यावेळेला चिपळूणात झिरो होती, झिरो, पण मी हिरो बनवली ना. हा आदर्श आहे, हा चिपळूणवासियांनी आदर्श डोळ्यांनी बघितलेला आहे. हा इतिहास बोलतोय, मी बोलत नाही. त्यामुळे कुणीही कसंही काम करताना जबाबदारीने केलं पाहिजे, हेच माझं म्हणणं आहे. आज मी ही नाराजी व्यक्त केली, ह्याच्यापासून उद्या पक्षाचा फायदा होणार आहे. हा आदर्श सर्वांनी घेतला पाहिजे. मंत्री महोदयांनी सुद्धा कार्यकर्त्यांवर लक्ष ठेवलं पाहिजे. आता आम्ही एवढ्या तक्रारी करतोय, कामं बोगस काम आहेत, बोगस काम आहेत, कोण आम्हाला अधिकारी कोण दाद देत नाही, गोड बोलतात, फसवतायत आणि गोड बोलून आम्हाला परत पाठवतायत. तुमचं सगळं काम होणार आहे साहेब, तुमचं सगळं काम तुमची जे तक्रारी आहे त्याचं निरसन आम्ही करतोय. असं आम्हाला नाराज
नाराजी नाराजी तुमची नाराजी आहे. कोण जर पक्षश्रेष्ठी आला आणि नाराजी दूर केली तर नाराजी होईल का, दूर होईल का, किंवा वेगळा मार्ग पत्करणार आहात का?
नाही, मार्ग तर वेगळा पत्करावाच लागणार. हे काय सगळं म्हणून तर आम्ही हे सगळं करतोय, बोलतोय. ते आता आम्ही सात लोक एकत्र आहोत. पण आज आत्ताच मगाशी मला सामंत साहेबांचा फोन आला, ते म्हटले आपण शनिवारी बसूया, तुमची काय नाराजी आहे ते आम्हाला सांगा, मी दूर करेन. तुम्ही शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आलेले आहात आणि तुम्ही असं करताय. म्हटलं मी असं करत नाहीये, माझी कामं आमच्या कार्यकर्त्यांची कामं होत नाही, आमची कामं मार्गी लागत नाही. आता समजा वरून निधी देत आहे, करोडो रुपये तुम्ही निधी देताय आणि तो करोडो रुपये निधी नगरपालिकेला आलेला आम्हाला सांगत नाही, तुम्ही आम्हाला कोणी विश्वासात घेत नाही, आम्ही काय करायचं तुम्हीच सांगा ना. तुम्ही पत्रकार बंधू आहात, तुम्हीच सांगा आम्ही काय करायचं.
वेगळा मार्ग काय नेमका पत्करणार? एकत्रित?
तो अजून डिसिजन झालेला नाही. ते शनिवारी साहेब येणार आहेत, सामंत साहेब. ते बोलले तुम्ही शनिवारी मी येतोय, त्यावेळेला आपण बसू, तुमचं काय म्हणणं आहे ते आम्हाला सांगा. ती नाराजी ते दूर करण्याचा प्रयत्न करणार आहेत. आणि मगाशी मला फोन झाला, बघूया आता काय होतंय ते.